लोकशाहीच्या मार्गाने या महाराष्ट्रामधल्या 12 करोड जनतेचं दायित्व मुख्यमंत्र्यांच्या खांद्यावरती आहे. जर मुख्यमंत्री असं कोणाच्या बहकाव्यावरनं, झुंडशाहीवरनं आणि ज्या माणसाची डेप्थच नाही, ज्या माणसाला या गोष्टीचं नॉलेजच नाही, त्या माणसाच्या सांगण्यावरनं जर या महाराष्ट्रामधलं ओबीसीचं आरक्षण जर चॅलेंज होणार असेल तर या महाराष्ट्रामध्ये आम्ही ओबीसीतली सगळी मंडळी आम्ही निश्चित या महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर उतरू. तुम्ही तुमच्या हक्काचं मागावं. या महाराष्ट्रामधल्या तुमच्या 56 मोर्चामध्ये सहभागी होणारा हा ओबीसी होता, तुम्हाला भाकरी वाटणारा, तुम्हाला सरबत पाजणारा, तुम्हाला पाणी देणारा, पण त्याच ओबीसीचं आरक्षण उभं राहिल्यावर त्या ओबीसीच्या रॅलीवर दगडफेक तुम्ही करणार आहे. तुमचा इतिहास तपासा ना. तुम्हाला एकाच वेळी या महाराष्ट्रातल्या या लोकांना एकाच वेळी दलित नको असतो, त्याच्या अॅट्रॉसिटी कायद्याच्या विरोधात ते मागणी करतात. मुस्लिम नको असतो, एकाच वेळी त्यांना ओबीसी नको असतो, एकाच वेळी त्यांना वंजारी नको असतो, एकाच वेळी त्यांना धनगर नको असतो, एकाच वेळी त्यांना माळी नको असतो. अरे तुमचा इतिहास तुम्ही तपासा ना. आणि तुम्ही काय पाहिजे तुम्हाला? आम्हाला ओबीसी मधूनच पाहिजे. अरे केंद्रानं घटना दुरुस्ती करून तुम्हाला EWS economical weaker section मध्ये आरक्षण दिलंय. तुमची मागणी काय गरजवंतांची? तुमची मागणी काय गरीबाच्या पोरांची? तुमची मागणी काय रस्त्यावर आलेल्या माणसांची? अरे मग दिलंय ना इकॉनॉमिकल वीकर सेक्शन, का घेत नाही तुम्ही? तुम्हाला आमच्या कुडमड्या जोशाच्या, आमच्या पारध्याच्या, आमच्या भटक्या विमुक्तांच्या, आमच्या बलुतेदारांच्या पंक्तीला येऊन आरक्षण पाहिजे. कोण अलाव करेल? कसं संविधान अलाव करेल? कसं इथलं सन्माननीय सर्वोच्च न्यायालय अलाव करेल? या प्रश्नाची उत्तर पाहिजेत. यावं त्यांनी सामने. कोण मागास? आणि मग मराठा समाज जर मागास असेल तर पुढारलेला कोण? या प्रश्नाचं उत्तर हे चळवळ उभी करणाऱ्या माणसाने आम्हाला द्यावं. या महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षांच्या प्रमुखांना आमचं सांगणं आहे, शरदचंद्रजी पवारांना आमचं सांगणं आहे, भाजपच्या नेत्यांना आमचं सांगणं आहे, अरे तुम्ही इलेक्शन मोडमधून कधीतरी बाहेर या. सामाजिक न्यायाचं आरक्षण, 12 बलुतेदारांचं आरक्षण, ओबीसीचं आरक्षण जे संविधानाला अपेक्षित आहे, जे कायद्यात आहे, जे सर्वोच्च न्यायालयाच्या परिभाषेत आहे, जे राज्य मागासवर्ग आयोगांच्या व्याख्यामध्ये आहे, त्याचंच तुम्ही फक्त संरक्षण करा. अरे तुम्ही 5 वर्ष काय इलेक्शन मोडमध्ये, आमचा आमदार येईल का, आमचा आमदार पडेल का, आमच्या पक्षाला नुकसान होईल का? अरे कधीतरी आमच्या हिताची भाषा करा. आम्ही पण तुम्हाला याचा जाब विचारू सगळ्या पक्षांना. आमची संयोजन समिती येऊ घातलेल्या 4-5 दिवसामध्ये निर्णय घेईल आणि या महाराष्ट्रामध्ये जन आंदोलन उभं करेल.
निश्चितच या 4-5 दिवसामध्ये आमची समिती जी आहे ते निर्णय घेईल आणि त्यानंतर ओबीसीचा जे संवाद मोर्चा आहे ते निघणार असल्याचं.